नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तारापूर डम्पिंग यार्डवर टेम्पो जळाला?छुप्या पद्धतीने रासायनिक कचऱ्याची विल्हेवाट लावताना घडली घटना. पालघर तालुक्यातील जागतिक स्तरावर नावाजलेले गाव असलेल्या तारापूर गावच्या डम्पिंग ग्राउंडवर अनधिकृत रासायनिक कचरा टाकणारा टेम्पो जळून खाक झाला असून टेम्पो चालकास विचारले असता रासायनिक कचरा या डम्पिंगवर टाकण्यासाठी टेम्पो चालकाकडून हप्ता घेण्यात येतो असे समजले आहे. महसूल विभागाच्या असलेल्या या जागेत तारापूर गावाचा कचरा टाकण्यात येतो. याच जागेत नैसर्गिक तिवाराची मोठ्या प्रमाणात झाडे आहेत. याच ठिकाणी तारापूर औद्योगिक वसाहतीतील निघणारा रासायनिक कचरा चोरी छुप्या पद्धतीने टाकण्यात येत आहे, असा आरोप परिसरातील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या जागेमध्ये असलेल्या नैसर्गिक तिवरीच्या झाडांवर त्याचा परिणाम होऊन तिवरी नष्ट होत असल्याचे दिसून आले आहे. जळालेला टेम्पो चालक एका व्हिडिओमध्ये या ठिकाणी कचरा टाकण्यासाठी 5000 रुपये महिना देत असल्याचा म्हटले आहे. औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यातून निघणारा रासायनिक कचरा इतरत्र कुठेही फेकता येत नसून या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची ही पद्धत नाही. आर्थिक देवाणघेवाण करून गावचा परिसर घाण करण्याचा हा प्रयत्न असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे. याबाबत तक्रार झाल्यावर वन परिक्षेत्र अधिकारी तिवरी दिलीप साळुंखे यांनी भेट देऊन आपले निरीक्षण नोंदवले आहे. लवकरच या रासायनिक कचऱ्याबाबत दोषींवर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. 5000 रुपये महिना हप्ता घेणारा सुनिकेत कोण? त्याला डम्पिंगवर रासायनिक कचरा टाकण्याचा अधिकार कोणी दिला? या प्रश्नाचे उत्तर तारापूर परिसरातील ग्रामस्थांना मिळणे गरजेचे बनले आहे. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरो रिपोर्टर.
रात्री फसलेली तो गाडी काढली नाही, एकटा माणूस कसं करणार? म्हणजे यायचं ना. सुनिकेत सांगते मी गेलेलो आहे बाहेर, येत नाही. मोनाला बोलव सांगते. सर्वांची संपूर्ण गोष्ट केली साहेब लोक संपूर्ण मी तो. हॅलो, लवकर ये. तुला मी सांगितलं ना, तू सुनिकेतच्या नानमध्ये नको लागू, तू मानत नाही. कुठली गोष्ट आम्ही तो आपल्या याची क्लिअर आहे.
कोण मोना कोण?
मोना संके करून नाही 5 मिनिट.
कोण मोना संके?
हे बघा, हे सुनिकेत. हॅलो, मालूम नहीं भाई, वो मोना बोल रही थी. क्यों भाई, मोना बोल रही थी मेरे को ही. किसको बोलेंगे? अरे भाई, मैं तो मेरी जबान से बोलूंगा तो वही ना, तो भाई जबान.
टेम्पो फसलेला आहे म्हणून तर सापडला.
हॅलो.
Put your call on hold. Please stay on the line.
नाही, जे खरं आहे ते बोलेल ना, मी काय करा म्हणणार, मी गरीब माणूस, मी तर जे आहे तेच बोलणार आहे.
चालेल चालेल.
जिस व्यक्ति से बात कर रहे हैं, उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा
या गाडीचं लायसन?
गाडीचे कागद बेस ना, माझ्याकडे लायसन आहे. माझं मी लायसन दाखवतो.
दाखव
मोबाईलमध्ये पण आहे, ओरिजिनल गाडी.
ओरिजिनल.
ओरिजिनल गाडी आहे. आता मी काय दुकानामध्ये आलेलो आहे, बकऱ्याच्या दुकानामध्ये. माझे दुकान आहे बायपास बकरामध्ये. मी काही भैया बिया नाही, गावातला आहे.
हा, तर गावातला असला म्हणजे काय करणं करणार का?
नाव काय तुझं?
हा?
का बाबा करसे.
हा?
हॅलो, हाँ, मोना आ रही है, रुको रुको साहब, आ रही है.
ऑफिसला बोलवायचं.
रात्री फसलेली तो गाडी काढली नाही तर माणूस कसं करणार? मग जे आहे ते ना. सुनिकेत सांगते मी गेलेलो आहे बाहेर, येत नाही. मोनाला बोलव सांगते. सर्वांची संपूर्ण गोष्ट केली साहेब लोक संपूर्ण मी तो. हॅलो, लवकर ये. तुला मी सांगितलं ना, तू सुनिकेतच्या नानमध्ये नको लागू, तू मानत नाही. कुठली गोष्ट आम्ही तो आपल्या याची क्लिअर आहे.
कोण कोण मोना कोण?
मोना संके करून नाही 5 मिनिट.
कोण म्हणत
हे बघा, आला सुनिकेत. हेलो, हाँ, मालूम नहीं भाई, वो मोना बोल रही थी. क्यों भाई, मोना बोल रही थी मेरे कोई किसको बोलेंगे?
हा, बोला.
अरे भाई, मैं तो मेरी जबान से बोलूंगा तो वही ना, तो भाई जबान.
टेम्पो फसलेला आहे म्हणून तर सापडला.
हॅलो. नाही, जे खरं आहे ते बोलेल ना, मी काय करा म्हणणार, मी गरीब माणूस, मी तर जे आहे तेच बोलणार आहे.
चालेल चालेल.
जिस व्यक्ति से बात कर रहे हैं, उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा
या गाडीचं लायसन?
गाडीचे कागद बेस ना, माझ्याकडे लायसन आहे. माझं मी लायसन दाखवतो.
दाखव
मोबाईलमध्ये पण आहे, ओरिजिनल गाडी.
ओरिजिनल.
ओरिजिनल गाडी आहे. आता मी काय दुकानामध्ये आलेलो आहे, बकऱ्याच्या दुकानामध्ये. माझे दुकान आहे बायपास बकरामध्ये. मी काही भैया बिया नाही, गावातला आहे.
हा, तर गावातला असला म्हणजे काय करणं करणार का?
नाव काय तुझं?
हा?
का बाबा करसे.
हा?
हॅलो, हाँ, मोना आ रही है, रुको रुको साहब, आ रही है.
ऑफिसला बोलवायचं.
नाही, सुनिकेतनी गोष्ट केली त्याची साहेब बरोबर. तो तुला बोलवले ऑफिसमध्ये. नाही, तुला बोलवलं ऑफिसमध्ये. हा, ग्रामपंचायतमध्ये तुला बोलवले ऑफिसमध्ये. आता बोलवलेलं आहे, नाही तर गाडी ढकलून टाकेल.
अरे गोष्ट करा तुम्ही, नाही तो डायरेक्ट.
ऑफिसमध्ये जे आहे ते ऑफिसमध्ये.
हॅलो, ऑफिसमध्ये सांगते, गोष्ट नाही करणार सांगते, डायरेक्ट ऑफिसमध्ये या सांगते. नाही ना, कसं आहे, गाडी सोडणार आहे, गाडी सोडली का गाडी फसलेली आहे, तो कसं काढलेलं आहे गाडी काही इकडं सर्व करणार ते पिकअप मध्ये काढवणार, तो नाही पण काढायचं गाडी. गाडी काढणार तुम्ही ऑफिसमध्ये या ना, गोष्ट करून टाका खाली. हॅलो, ऐका, ऑफिसमध्ये या ना, गोष्ट करा ते साहेबची बरोबर, तर गाडी ते सांगते काढून नंतर असं सांगितलं, बस तुम्ही या ऑफिसमध्ये असं. अरे कंपनीमध्ये जायचं पण तो तू येईल तेव्हा ना, काय मी करणार आहे? नाही, गाडी काढायला नाही देत ते लोक, सांगते ते ये कचरा टाकतो तर सुनिकेतला कोणाला, सुनिकेत कोणाला, असं डायरेक्ट बोलतात. इकडे या. ऐक, तुम्हाला आवाज नाहीत का? हॅलो, तुम्ही हां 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 हॅलो हॅलो, ऑफिसमध्ये येऊन द्या ना, ते गाडी सील करतात असं सांगतो.
साहेब सांग, पुढच्या अर्ध्या तासात जर नाही आल्या ना तर गाडी सील करतोय मी. हा ना, गाडी इथेच सील करतो जागेवरच. तिथे फसले.
तुम्ही येईल तेव्हाच तर माहीत पडेल ना. नाही गाडी फस, अरे गाडी काढायचं कसं गाडी काढणार आपण, काय हात लावणार आहे काय गाडीला?
गाडी सील केली सांगते.
हा असं कसं बोलते वेडी, गाडी काढा गाडी करा, तुला बोलायला नाहीत काय?
होल्ड पर कृपया लाइन पर रहा।
असं कसं गाडी काढणार?
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है। कृपया लाइन पर बने रहिए।